शुक्रवारची. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा काही नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं कबूल केलं. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार होती. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई गं, तू गरीब आहेस, तुझं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर सुईण राणीकडे गेली. बाईसाहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार आहे, तिला दुसरा महिना लागला आहे. लक्षणं तर सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा कोणासही न कळता आपल्या वाड्यापासून तिच्या घरापर्यंत एक गुप्त भुयार खणावं. आपणास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हास तो मुलगा नाळेसह आणून देईन.